Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
निवेदन व प्रबोधन अभियान निमित्त माहिती अधिकार दिनाचे कोल्हापूर इचलकरंजी येथील निमित्त माहिती अधिकार दिनाचे प्रबोधन जनतेचे या अभियानाअंतर्गत विविध समस्यांच्या वरील निवेदन व माहिती अधिकाराची लेखणी करेल जनहिताची मांडणी हे माहिती पुस्तक वितरण मोहीम लोक पुढाकाराने राबवण्यात आली. सदर प्रसंगी माहिती अधिकाराचे प्रबोधनपर माहिती पुस्तिका देऊन शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी व विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनामध्ये आळते येथील विनोद पाटील यांच्यावर शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथील वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी यांनी गुन्हेगाराला पाठीशी घातल्याचा प्रयत्न केल्याचे नमूद केले आहे व सांगली वॉनलेसवाडी येथील निवृत्त बी एस एन एल कर्मचारी विलास रामचंद्र कोळी यांच्या आत्महत्येस जबाबदार D C B bank Vishrambag Sangli येथील मानवी हक्काचे उल्लंघन करणाऱ्या वसुली अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा असे निवेदनात मागण्या करण्यात आल्या आहेत. अठ्ठावीस सप्टेंबर माहिती अधिकार दिना दिनाच्या निमित्ताने लोकसहभाग आणि लोक पुढाकाराने विविध शासकीय कार्यालयांना प्रबोधनपर माहिती पुस्तिका व समस्यांचे निवेदन देऊन सादर करण्यात आलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. उपक्रमाचे नेतृत्व मानवाधिकाराचे दत्ता मांजरे, योगेश पांडव, विनोद पाटील, विनोद कदम, विलास कांबळे, सुरेश आळतेकर, मार्तंड वाघमारे, आनंदा काशीद आदींनी केले. धन्यवाद. माहिती अधिकार दिनाच्या निमित्तानं आज इचलकरंजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती अधिकाराची लेखणी करेल जनहिताची मांडणी, लोकहिताची मांडणी आणि माहिती अधिकार पुस्तिका त्यांना आज आपण या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. संपूर्ण सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्या मोहिमा चालू आहेत. एक तर कायद्याच्या पद्धतीनं शासन निर्णयाप्रमाणे अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक माहिती अधिकार दिन साजरा करावा आणि त्याचसोबत विविध सामाजिक प्रश्नांच्यावर निवेदन पण सादर करण्यात आले. या ठिकाणी मानवाधिकारचे दत्ता मांजरे साहेब व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. स्वतंत्र माहिती अधिकाराकरिता इचलकरंजी येथून कॅमेरामन योगेश पांडव यांच्यासह संपादक शाहीन शेख. धन्यवाद.